नमस्कार, आज आम्ही पोहोचलो आहोत की परभणी जिल्ह्याच्या सोनपेठ शहरामध्ये जे की दहीखेड ह्या ठिकाणी जे की जिल्हा परिषद शाळा आहे, त्या शाळेमध्ये जे की गरजू विद्यार्थ्यांसाठी जे की तुळजाभवानी अर्बन ह्या बँकेने जे शालेय किट वाटप केले आहे, तर त्यांचा नेमका काय उद्देश आहे, कशासाठी, म्हणजे गरजू विद्यार्थ्यांना का बरं त्यांना असं वाटलं की शाळेसाठी एक किट वाटपाचं त्यांनी आज या ठिकाणी जे कार्यक्रम घेतला होता त्या ठिकाणी जे संपन्न झाला होता, त्यांच्याकडून माहिती घेऊ. सर, पहिले तुमचा परिचय करून द्या.
मी तुळजाभवानी अर्बन सोनपेठ शाखा शाखा व्यवस्थापक शिवाजी सुरवशी.
बरं सर, मला एक बोलायचं की जे की तुळजाभवानी अर्बनच्या वतीने मला वाटते जवळपास की 10,000 गरजू विद्यार्थ्यांना तुळजाभवानी अर्बनच्या वतीने तुम्ही जे शालेय किट वाटप करत आहात, नेमक्या सोनपेठ तालुक्यापुरते आहेत का परभणी जिल्ह्यात?
आमचा हा उपक्रम जो आहे, आमची तुळजाभवानी अर्बन ज्या ज्या शहरामध्ये आमची शाखा आहे त्या त्या शहराच्या लगतच्या जवळपास 20 ते 25 जिल्हा परिषद शाळांना आम्ही किट वाटप करतो. जवळपास परभणी जिल्हा, जालना जिल्हा, बीड जिल्हा या तिन्ही जिल्ह्यामध्ये आमचा हा उपक्रम चालू आहे.
बरं सर, सोनपेठ तालुक्यातील एकमेव म्हटलं तर दहीखेड ह्या गावामध्ये तुम्ही आता म्हणजे किट वाटप केले आहे, तर दहीखेड सारख्या आता सोनपेठ तालुक्यामध्ये जवळपास 17 वार्ड आहे. 17 वार्डामध्ये जवळपास 4 तरी शाळा असतील जिल्हा परिषद, मला वाटते 4 किंवा 5 तरी, त्या आपण शाळेला देणार आहे.
जवळपास आम्ही या सोनपेठ शहरामध्ये 4-5 शाळा नाही तर जवळपास आम्ही 25 शाळेंना, जिल्हा परिषद शाळेंना या किट वाटप करणार.
बरं सर, एक असं बोलायचं की जे की ह्या शाळेत किट वाटप तुम्ही आता सध्या केलं आहे, तर नेमक्या जवळपास किती विद्यार्थ्यांना ह्या ठिकाणी वाटप केलं?
या ठिकाणी या दहीखेड जिल्हा परिषद शाळेमध्ये आम्ही जवळपास 37 शालेय साहित्य किट वाटप केलं.
बरं, त्या किट वाटपमध्ये नेमकं काय काय केलं विद्यार्थ्यांना?
विद्यार्थ्यांना जे पहिलीच्या विद्यार्थ्यांना जे गरजू साहित्य लागतं, जवळपास 2 रेगी वही, 4 रेगी वही, पेन्सिल, मोटरबल, शार्पनर, सचित्र बालमित्र पुस्तक, जेवढे बी गरजू साहित्य लागते ते पूर्ण गरजू किट पूर्ण करून दिलेले आहे.
बरं, आता सोनपेठ शहरामध्ये जी तुमची संस्था ही बँक, तर ह्या बँकेला जवळपास किती वर्ष झाले असतील या शाखेला तुमच्या?
आमच्या सोनपेठ शहरामध्ये संस्थेला शाखेला जवळपास 10 वर्ष पूर्ण झाले. 10 वर्ष आम्ही या शहरामध्ये काम करतो.
बरं, 10 वर्षामध्ये हे जे शालेय किट वाटप तुम्ही करत आहात, हे प्रथमच वर्ष आहे का तुमचं?
नाही सर, आमचं हे तिसरं वर्ष आहे. पहिल्या वर्षी आम्ही सुरुवातीला जवळपास 1 ते 2 शाळेला सुरुवात केली आणि या वर्षी गेल्या वर्षीपासून आम्ही जवळपास शहरामध्ये गेल्या वर्षी 25 शाळांना किट वाटप केलं आणि या वर्षी बी आम्ही 25 शाळांना किट वाटप केलं.
बरं, सोनपेठ तालुक्यातील जे की तुमचे ग्राहक असतील, जे की तुळजाभवानी अर्बनमध्ये जे की पैसे बचत करीत असतील, तुम्ही त्यांना पैसे देत असाल, जवळपास म्हणजे सोनपेठ तालुक्यातील नागरिकांचा कशा प्रकारे रिस्पॉन्स आहे?
आम्हाला सोनपेठ शहरामध्ये चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स आहे नागरिकांचा. जवळपास या ग्राहकामुळे आमचा टर्नओव्हर पण चांगल्या प्रगतीपथावर आहे.
म्हणजे बँकेला जास्तीत जास्त आता सध्या म्हणजे फायदा होत आलेला आहे, जे की सोनपेठ शहरातील नागरिक जे बचत करत असतील पैसे, तर तुम्ही बी त्यांना काहीतरी व्याज वगैरे देत असाल, त्याबद्दल तुम्ही बँकेबद्दल काय सांगता?
100% बँकेबद्दल सांगायचं झालं तर आम्ही डिपॉझिटदारांना चांगल्या प्रकारे डिपॉझिटमध्ये व्याज दर देतो. जवळपास कर्ज वाटप केले, छोटे छोटे व्यवसायांना आम्ही त्यांना कर्ज वाटप केले लाख 2 लाख आणि त्यांच्या व्यवसायामध्ये वाढ करण्यासाठी आम्ही त्यांना दरवेळेस त्यांना प्रोत्साहित करतो.
पाहिलं तुम्ही जे की गरजू विद्यार्थ्यांसाठी जे की सोनपेठ तालुक्यामध्ये नव्हे तर परभणी जिल्ह्यामध्ये जे की तुळजाभवानी अर्बन ही बँक असून जे गरजू विद्यार्थ्यांना जे की गरीब घरचे विद्यार्थी असतील त्यांना शालेय दफ्तर वगैरे घेण्यासाठी पुरेसे पैसे भेटत नसतील तर निश्चितच म्हणजे तुळजाभवानी अर्बनच्या वतीने प्रत्येक शाळेमध्ये जे की जिल्हा परिषद शाळा असतील त्या शाळेमध्ये जाऊन हे की शाखेचे जे अध्यक्ष असतील, उपाध्यक्ष असतील त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे की शालेय किट वाटप करत आहेत. तर अशाच प्रकारे त्यांनी सांगितलं की ह्या वर्षीच नव्हे तर आम्ही आहेत पुढच्या वर्षी आणखी मोठी तयारी करूत आणि विद्यार्थी कसा घडला पाहिजे ह्याकडे म्हणजे आमच्या बँकेचं मोठं लक्ष लागलं आहे. मी माझ्या बरोबर आपण पाहताय MN news. जवळपास मला वाटतं आज तुमच्या शाळेमध्ये जे की शालेय किट वाटप केलं आहे ते जवळपास मला वाटतं तुळजाभवानी अर्बनच्या वतीने ह्या ठिकाणी जे कार्यक्रम होता ते संपन्न झाला. जवळपास किती विद्यार्थ्यांना किट वाटप केलं काय सांगाल?
जवळपास 35 विद्यार्थ्यांना कॉलेजमध्ये जे नवीन प्रवेश घेतलेले विद्यार्थी आहेत त्या 35 विद्यार्थ्यांना त्यांनी 100% विद्यार्थ्यांना किट वाटप केलेले आहेत. अजूनही नवीन काही प्रवेश जर होत असतील तर आमच्या बँकेमार्फत म्हणजे तुळजाभवानी अर्बन बँकेमार्फत आम्ही अजून तुम्हाला किट देऊ असं त्यांनी आश्वासित केलेलं आहे. आणि अर्बन बँकेचा जो उपक्रम आहे तो अतिशय स्तुत्य आणि अतिशय कौतुकास्पद उपक्रम आहे, कारण जिल्हा परिषद शाळामध्ये असे उपक्रम राबवणं म्हणजे विद्यार्थ्यांचा कल जिल्हा परिषद शाळेकडे वाढवणं हा एक अतिशय चांगला उपक्रम हाती तुळजाभवानी अर्बन बँकेने घेतलेला आहे.